नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण रमजान ईद स्पेशल गुलगुले आणि शिरखुर्मा बनवणार आहोत. तर अतिशय मऊ लुसलुशीत जाळीदार असे गव्हाच्या पिठाचे गुलगुले बनवतोय. तुम्ही इथे पाहू शकतात किती छान याला जाळी पडली आहे गुलगुल्यांना. तर मस्त असे जाळीदार गुलगुले तयार होतात, तेही खूप साऱ्या टिप्ससह तुम्हाला सांगणार आहे आणि सुमधुर असा शिरखुर्मा आपण बनवून घेणार आहोत. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, पटकन ही रेसिपी तयार होते. गुलगुले आणि शिरखुर्मासुद्धा अजिबात याला वेळ लागत नाही. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा समजतील. तर इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे, एकदम बारीक चाकून असा कापून घेतला आहे. आता आपण या छोट्या टोपामध्ये हा सर्व गूळ टाकून घ्यायचे. तर एक वाटी गुळासाठी एक वाटी पाणी टाकून घेऊयात. तर मी तुम्हाला पुढे किती काय काय साहित्य मेजरमेंटनुसार सांगणार आहे. तर एक वाटी गुळासाठी एक वाटी पाणी टाकून घेतले. आता आपण हे ना पाणी गरम करून घ्यायचे, म्हणजे गूळ वितळवून घ्यायचे. याचा पाक वगैरे करायचा नाही किंवा जास्त वेळ शिजवायचा नाही. जस्ट गूळ वितळेपर्यंत आपल्याला फक्त हे हलवत राहायचे. गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचे. तर इथे पाहू शकतात गूळ सर्व वितळलेला आहे. आता गॅस बंद करूया. तर एवढंच हे आपल्याला गूळ वितळेपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं होतं गुळाचं. तर इथे गुळाचं पाणी थंड होतं आहे तोपर्यंत आपण पीठ चाळून घेऊयात. तर हे मी एक वाटी पीठ चाळून घेतले. तर चार पाच विलायची आणि अर्धा चमचा बडीशेप, त्यामध्ये दोन चिमूटभर साखर टाकले. हे आपण बारीक कुटून घेऊयात, याची पावडर करूया. तर पाणीसुद्धा गुळाचं थंड झाले, गाळणीने असं गाळून घ्यायचं. तर मी ते ग्लासमध्ये गाळून घेतले, म्हणजे गुळामध्ये काही कचरा असेल तर तो सर्व निघून जाईल आणि पाणीसुद्धा थंड झालेले. आता आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ आणि वरती तीन चमचे एवढं मी चाळून घेतले हे पीठ. तर एकूण आपण एक वाटी आणि वर थोडी पाऊण वाटी एवढं पीठ वापरलेलं आहे. तर हे सर्व टाकून घ्यायचे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि आपण जी बडीशेप आणि विलायचीची पावडर करून घेतलेली ती अर्धा चमचा आहे, ती सर्व याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता इथे आपण पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊयात. खाण्याचा सोडा नसेल तर बेकिंग पावडर टाकली तरी चालेल. थोडं थोडं गुळाचं पाणी मिक्स करत आपण हे गव्हाचं पीठ भिजवून घेऊयात. तर एकदम पाणी टाकायचं नाही, अंदाजाने जसं लागेल तसं टाकून घ्यायचे. आणि आता इथे खूप छोटे छोटे टिप्स सांगते, ते सुद्धा लक्षात ठेवायचे आहेत. आता जर पाणी हे तुम्हाला कमी पडलं तर तुम्ही एक्स्ट्राचं साधं पाणी वापरू शकतात आणि खूपच ओलसर झालं तर याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा ॲड करू शकतात. तर आता इथे सर्व मी जे गुळाचं पाणी बनवून घेतलेलं ते बरोबर या पिठाला पुरलेलं आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचं पाणी साधं टाकलेलं नाही आहे. तर बरोबर याची कन्सिस्टन्सी आहे, असं आपण चमच्यानेसुद्धा हे भजे सोडू शकतात, म्हणजेच गुलगुले.
तर झाकण ठेवलेलं याच्यावरती तेल तापण्यापर्यंत. तेल चांगलं गरम झाले, परत एकदा हाताने हे सर्व पीठ चांगलं फेटून घेऊयात. मऊ स्मूथ होईपर्यंत छान हे फेटून घ्यायचे हाताने. हे पहा, अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर तुम्हाला मी दाखवते गुलगुले कसे सोडायचे. हे पहा, तुम्हाला जर जमत नसेल, पहिल्यांदाच बनवत असाल तर वाटीच्या साईडला असं हे पीठ गोल करून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. तेल मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे, खूप हाय फ्लेम ठेवायची नाही. गुलगुले आतपर्यंत चांगले भाजले पाहिजेत. तर हे पहा, अशा पद्धतीने लहान लहान गुलगुले सोडून घ्यायचे. तेलात टाकले ते फुगून आणखीन मोठे होतात, त्यामुळे सोडतानाच हे पहा केवढेसे मी सोडते तरीसुद्धा फुगून ते वरती होत आहेत. आणि गुलगुले ना मस्त असे जर पीठ बनवलं ना गुलगुल्यांचं तर टम्म फुगतात आणि तेलामध्ये टाकले की आपोआपच ते पलटी होत आहेत. पहा, मस्त फुगून वरती आले. तर जेवढे तेलात बसतील तेवढे टाकून घ्यायचे आहेत. आणि एक साईड जेव्हा त्याची पलटी होईल ना, ते आपोआप तळले की पलटी होतात फुगून. तर साईडने फक्त झाऱ्याने असं टच करायचे, म्हणजे ते सर्व बाजूंनी पलटी होतात आणि तळले जातात. तर पाहू शकतात छान याला रंग येतोय. तर मीडियम गॅसवरती भाजल्यामुळे गुलगुले आतपर्यंत चांगले भाजले जातात. दोन्ही साईडला छान रंग आला की अलटून पलटून हलवून हे गुलगुले छान भाजून घ्यायचे सोने रंगावरती. तर पाहू शकतात मीडियम गॅसवरती हे गुलगुले आपण चांगले भाजून घेतलेत. अप्रतिम असा याला रंग आलाय. हे पहा. तर सर्व बाकीचे राहिलेले गुलगुले मी असेच भाजून घेतले. तर तुम्हाला छोट्या छोट्या ज्या टिप्स सांगितल्यात त्या जर फॉलो केल्या तर तुम्हाला व्यवस्थित असे जाळीदार हे गुलगुले बनवता येतील. किती छान याला जाळी पडली आहे, मस्त मऊ लुसलुशीत असे गुलगुले तयार आहेत. चला आता लगेच शिरकुर्मा बनवायला घेऊया. तर इथे मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले. दुधाला उकळी आली तर हे दूध आपल्याला थोडं आटवून घ्यायचे, म्हणजे कसं शिरकुर्म्याची थिकनेस चांगली होईल, खूप पातळ शिरकुर्मा बनणार नाही. तर अर्धा लिटर दुधाचा आपण शिरकुर्मा बनवून घेतोय. तर तीन चार मिनिट चांगलं हे दूध उकळून घेतले आणि साईडला आता आणखीन उकळायलाच ठेवले. बाजूला आपण इथे काजू बदाम भाजून घेऊयात. तर इथे मी छोट्या टोपामध्ये तीन चमचे तूप टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी बदामाचे तुकडे करून घेतले ते टाकून घेऊयात. अर्धी वाटी काजूचे तुकडे केलेत ते टाकूयात. तसं बघायला गेलं तर काजू, बदाम, खारीक, मनुके जेवढे ड्रायफ्रूट आहेत ना तेवढं काय करतात की अगोदरच भिजायला ठेवतात आणि नंतर मग त्याचे काप करून ते तळून त्या शिरकुर्म्यात टाकले जातात. पण माझ्याकडे वेळ नव्हता त्यामुळे मी भिजवलेले नाही आहेत, डायरेक्टली तेलामध्ये सॉरी तुपामध्ये तळूनच घेतलेले आहेत. साईडलाच आपण दूध उकळायला ठेवले त्यालासुद्धा अधूनमधून हलवून घ्यायचे आणि कडेला जी साई लागलेली असते तीसुद्धा त्याच्यामध्ये खरडून टाकायची. त्याने काय होतं की थिकनेस चांगली होते. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही काजू, बदाम, पिस्ता, खारीक हे सर्व अगोदर एक दोन तास भिजवून घ्यायचे आणि नंतर त्याचे काप करून तुपामध्ये तळून टाकायचे.
यामध्ये तुम्ही खजूरसुद्धा बारीक करून टाकू शकतात. तर आता आपण इथे पाव वाटी शेवया घेतलेल्या आहेत. या शेवया अगोदरच भाजलेल्या असतात, तरीसुद्धा आपण नंतर थोड्या भाजून घेणार आहोत, म्हणजे याला तुपाचा स्वादसुद्धा लागेल आणि कलरही छान येईल. साईडलाच आपण काजू बदाम चांगले भाजून घेतोय. तर इथे मी या शेवया अशा हाताने थोड्याशा बारीक करून घेते, हे पहा. तर अशा आपण बारीक करून घ्यायचे. तर काजू बदाम याला चांगला रंग आलाय, हलका फुलका रंग यायला लागला की याच्यामध्ये आपण चारोळे टाकून घेणार आहोत. तर थोडासा हलकासा लालसर रंग येतो याला. तर आता याच्यामध्ये आपण चारोळे टाकून घेऊयात. तर दोन चमचे मी इथे चारोळे टाकून घेतलेत. हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मस्त हे भाजलेले आहे. आता याच्यामध्ये आपण शेवया टाकून घेऊयात. तर शेवया जास्त भाजायच्या नाही, एक मिनिटभरच भाजून घ्यायच्या आहेत. त्या अगोदर भाजलेले असल्यामुळे त्याला लगेचच आता रंग येतो. तर गॅस बंद करून घेऊयात. शेवयांना छान रंग आलाय. तर दूधसुद्धा आपण चांगलं इथे आटवून घेतले. त्याची थिकनेस बऱ्यापैकी थिक झालेले, खूप पातळ नाही आहेत. तर हा सर्व काजू बदाम जे तुपात भाजलेले ते दुधात टाकून घेऊयात. गॅस कमी करायचं आहे आणि हे सर्व टाकून घ्यायचे. तर टोपामध्ये थोडंसं दूध टाकून घेते, ज्यामध्ये आपण काजू बदाम तळून घेतलेलं त्यामध्ये तूप होतं थोडंसं. आता आपल्याला हे आणखीन शिजवून घ्यायचे. तर शेवया शिजवून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अगोदर दूध जास्त होतं, आटून जरासं कमी झाले. तर शिरकुर्मा थिक असतो, खूप पातळ नसतो. शेवयाची खीर ही पातळ असते आणि शिरकुर्मा थोडासा थिक असतो. आता छोटी वाटी इथे मी एक साखर टाकून घेतली आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. अर्धा लिटर दुधासाठी दूध आटून तर कमी झालेलं आहे, तरीसुद्धा अंदाज म्हटलं तर सात ते आठ चमचे साखर टाकून घेतली आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊयात. तर मस्त अशी आपली शिरखुर्मासुद्धा शिजतोय, हे पहा. जसजसं शेवया शिजल्या जातील तसतसं हे थिक होत जाईल आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट जे आपण तळून टाकले त्यामुळे हा शिरखुर्मा अप्रतिम लागतो खाण्यासाठी. आता इथे मी मनुके थोडेसेच टाकलेले आहेत, कारण मुलांना जास्त मनुके आवडत नाही, त्यामुळे मी कमी वापरलेत. शिरखुर्मा किंवा खीर खाताना मुलं ना मनुके काढून टाकतात, त्यामुळेच मी कमी वापरलेले आहेत. तुमच्या मुलांना किती आवडतं त्यानुसार तुम्ही ड्रायफ्रूट म्हणजे सुकामेवा कमी जास्त करू शकतात. तर शेवया टाकल्यानंतर चार पाच मिनिट आपण ह्या शिरखुर्मा शिजवून घेतला आहे. तर जसं थंड होईल तसं तसं ते घट्ट होत जातं, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही. तर आपले गुलगुले तयार आहेत आणि शिरखुर्मासुद्धा तयार आहे. तर ज्या ज्या तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही लक्षात ठेवून बनवलं तर अप्रतिम असे तुमचेसुद्धा गुलगुले आणि शिरखुर्मा तयार होणार आहे. तुम्हाला खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जसं की पीठ भिजवताना थोडं थोडं गुळाचं पाणी टाकून पीठ भिजवायचे, तळताना तेल मिडियम गॅसवरती गरम करून गुलगुले आतपर्यंत चांगले तळले जातील असे भाजायचे आहेत आणि म्हणजे त्याला चांगली जाळी पडणार.
शिरखुर्मा बनवताना ना दूध अगोदर थोडं आटवून घ्यायचे आणि नंतर शिरखुर्मा बनवायचा आहे, म्हणजे त्याला चांगली एक रिचनेस येते आणि दिसायलाही आणि खायलासुद्धा अप्रतिम हे बनतात. तर नक्की तुम्ही बनवून पहा. तुम्हाला काही समजलं नसेल तर प्लीज कमेंटमध्ये विचारा, नक्कीच तुम्हाला त्याचा मी रिप्लाय देईन. कशी वाटली तुम्हाला शिरखुर्मा आणि गुलगुलेची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.